शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा.
वाट बघणारे लोक सगळे.
अगदी काही मिनिटातच या ठिकाणी आता शिवसेनेच्या प्रमुख नेत्या सुषमाताई अंधारे यांचं आगमन होतंय. पोलीस प्रोटेक्शन असणारी गाडी या ठिकाणी पोहोचली आहे आणि आता अधिकार घराच्या दिशेनं गाड्या येत आहेत, ताफा येत आहे. छत्रपती संभाजीराजे यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून या ठिकाणी अंधारे मॅडम अधिकार घराकडे येत आहेत.
थांबा थांबा.
पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो, फलटण शहर पोलीस स्टेशन असेल किंवा फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन असेल, यांच्या माध्यमातून चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी घटना या ठिकाणी घडली होती की फलटण उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी कार्यरत असलेल्या महिला डॉक्टर यांनी दिनांक 23 ऑक्टोबर रोजी, ज्या दिवशी भाऊबीज होती त्या दिवशी आत्महत्या केली होती आणि संपूर्ण राज्यभरात खळबळ उडाली होती या प्रकरणात. ताई, फलटण येथील अधिकार या ठिकाणी आता पोहोचत आहेत.
हो, साईडला सर, साईडला.
त्यानंतर आता छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यालाही पुष्पहार घालून या ठिकाणी आता श्रीमंत मल्हाररावजी नाईक निंबाळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून त्या फलटण शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी भेट देणार आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी फलटण येथील अधिकार गृहाच्या दिशेने सुषमाताई अंधारे यांची या पोहोचत आहेत. अगदी काही मिनिटातच, अगदी एक मिनिटाच्या आतमध्ये या ठिकाणी पोहोचत आहेत.
चालत झाले.
त्या ठिकाणी आपण पाहू शकतो छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन.
आवाहन वगैरे काही नाही. मला न्याय पाहिजे. आरोपपत्र दाखल करा, मला न्याय पाहिजे. माझी विनंती आहे इथल्या सगळ्या नेत्यांना, इथल्या नेत्यांनी सुद्धा मी त्यांची आली, मला मदत करा.
ए भाऊ, फोन काढ ना.
हळू चाला, हळू चाला.
वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचं, पक्षप्रमुख आदरणीय शिवसेना नेते उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं, शिवसेना नेते आदित्य साहेब ठाकरेंचं, सुषमाताई तुम आगे बढ़ो. अरे न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे. अरे न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे. अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची? शिवसेना, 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 शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
सुषमाताई तुम आगे बढ़ो, सुषमाताई तुम आगे बढ़ो.
विजय सर बाहेर या. इकडे इकडे माग माग साहेब इकडे.
बाईट देतात, बाईट देतात, तिथे घ्या.
आवाज कुणाचा? कैलासवासी आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा.
आदरणीय माझ्या सुभद्रा
थांबा सर, थांबा, येऊ दे त्यांना. हाय, बाईट घ्या, बाईट.
असं वर सगळं.
घेतलं घेतलं.
त्या मॅडमला इथं उभं करा. बॅनरच्या मागे फोटो घेता येईल आम्हाला.
अध्यक्ष, हो अध्यक्ष, ताईंना बोर्ड पैसे काय एका फोटो घ्यायचे.
एक एकट्याचे चालत का बाईट? कुठे ते पुढे?
बोर्डच्या तिथं बोर्ड पेपरसाठी बोर्ड लागायला
हा, हो, चालतंय.
बाकी इथले सगळे बाजूला करा.
फक्त मेन ताईंचं राहिलं. विकासराव बोलवा इकडे.
ए दोरीला थांबा सगळे, इथून कोणाला फक्त शिष्टमंडळ जाईल.
बाकीचे साईडला काढा फक्त.
कॉमन बाईट का सेपरेट बाईट आहे तो?
शक्तीबाई सांगा की या बाजूलाच घ्या म्हणा. आता काही नाही त्याला आतमध्ये घ्या ना इकडं. मग आता काय?
सगळ्या शिवसैनिकांना
बोला बोला बोला. दादा बाहेर घेऊ, बाहेर घेऊ. दादा बाहेर घेऊ, बाहेर घेऊ. दादा बाहेर घेऊ.
आपण कपडे घाण होते ते ह्याचा विचार करायचा नाही. खाली बसा जागा. खाली बसा, खाली बसा.
महेश.
घनश्याम सोनवण्याचं करायचं काय? घनश्याम सोनवण्याचं करायचं काय? घनश्याम सोनवण्याचं करायचं काय? अरे संपदा मुंडेला न्याय, संपदा मुंडेला न्याय. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी जय.
काय नेमकी सूचना आहे ती सूचना लोकांपर्यंत गेली पाहिजे. हो ताई, हो ताई, नेमकी काय सूचना आहे ती लोकांपर्यंत गेली पाहिजे. त्यामुळे माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, मी विनंती करते, माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, कृपया आम्ही तुम्हाला सहकार्य करत आहोत, तुम्ही आम्हाला सहकार्य करा आणि ते सहकार्य करण्यासाठी साऊंड सिस्टीम जोडू द्या. तुम्ही कालपासून सगळ्या प्रकारच्या गोष्टी केल्या आहेत, तुम्ही कालपासून आम्हाला सगळ्या प्रकारे त्रास दिलाय आणि आम्ही अत्यंत नम्रतेने स्वीकारलाय. आम्ही एकही शब्द तुमच्याशी उद्धटपणाने बोललेलो नाही. कृपया ही साऊंड सिस्टीम जोडू द्या, जेणेकरून सगळ्या लोकांना व्यवस्थित सूचना पोहोचू शकेल. आम्ही सूचना पोहोचू शकेल असं म्हणतोय, आम्ही भाषण पोहोचू शकेल म्हणत नाही आहोत, आम्ही सूचना पोहोचू शकेल असं म्हणतोय. ती सूचना पोहोचवायची आहे, सो कृपया साऊंड सिस्टीम जोडू द्या.
गाडी काढू द्या, गाडी काढू द्या.
अशा पद्धतीने ती भूमिका मांडता येणार नाही. अरे खाली बस रे दादा, तुला मगापासून खाली बस म्हणते, बस ना खाली. सगळे पांढरे कपडेवाले, अरे बस खाली, बस, बसा खाली जरा, जरा खाली बसा, बसा खाली.
मागं सरा, मागं सरा, मागं सरा, ए मागं सरा, मागं सरा, मागं सरा. आता खाली बघायचं ना, महिलांना जाऊ द्या. ए महिलांना महिलांना
माझी सगळ्या पत्रकारांना विनंती आहे, जेवढा इलेक्ट्रॉनिक्सचा मीडिया आहे, माझी सगळ्यांना विनंती आहे, सगळ्या इलेक्ट्रॉनिक्सच्या मीडियाला माझी विनंती आहे, एकदा तिकडचं फुटेज एकदा दाखवा, ती तटबंदी एकदा दाखवा पोलिसांची. न्याय मागायला आल्यावर आणि दोन हात जोडून आल्यावर काय तटबंदी पोलिसांची लागते. इथे जर एवढ्या लोकांना जर तुम्ही दाद न देता जर इतकी तटबंदी लावत असाल तर एकटा माणूस आल्यावर त्याचं काय ऐकत असतील हे लोक, ह्याचा अंदाज येईल तुम्हाला. त्यामुळे हे फुटेज फार गरजेचं आहे की पोलिसांनी काय पद्धतीचं वातावरण तयार केलं.
कोणाचं पडलंय? पुढे गर्दी आहे.
कार्यकर्त्यांची दमछाक होते इकडं.